जिनसे खबर दिखाएंगे हम वो खबर की समाचार अब नए अंदाज में घरचे हे आजारी होते ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सात साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं गजळ करता करा मी हे विचारलं आल्यावरती आंघोळ गेलीच ना हे आमच्या बाळान अंदाऊ इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हंटलं हड म्हटलं मी नाही पिणार <laughs> अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या घासतायत घासताय ते बाळ नांदगावकर गंजीच पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अ मला माहितीये मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही अर्थही केले एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो इकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता पिता म्हणत नाहीत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चांगलं राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात दे वेगळीच गंगा लोक म्हणाले जर सा गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत पण पर पर गंगा काय साफ तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतन बाहेर या जरा सगळ्यातनं डोकी हलवा नीट जिनसे है आपखबर दिखाएंगे हम वो वर की समाज